नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवत आहोत gavarichi bhaji. त्यासाठी पाव किलो गवार मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यासाठी मी काय काय टाकणार आहे इथं, हे बघा, इथं मी 3 टोमॅटोची मोठ्या टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. त्यानंतर इथं लसूण घेतला आहे मी बारीक करून कापून. त्यानंतर कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट. आणि आता मी गॅस चालू करून घेणार आहे. गॅस चालू केल्यानंतर कढई तापून द्यायची. आता आपण ही गवार अशी थोडीशी भाजून घेणार आहे कढईमध्ये. फुल फ्लेमवरती मी आता गवार भाजून घेतली आहे. हे बघा, अशा पद्धतीने एकदम. आता ती काढून घेऊया आपण. आता 2 चमचे तेल टाकून मी तापत ठेवलंय. आता आपलं तेल तापल्यानंतर आपल्याला इथं अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली का गॅसचा फ्लेम कमी करून जिरं टाकायचं आहे. त्यानंतर आपण लसूण टाकून घेणार आहे. आपल्याला थोडा हिंग टाकायचा आहे, कढीपत्ता. त्यानंतर आपण टाकणार आहे कांदा. आता कांदा आपल्याला एक लालसर होईपर्यंत 5 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. एक अर्धा चमचे मीठ टाकून घेऊ, म्हणजे आपला कांदा लवकर शिजेल. आता आपला कांदा लालसर झालाय. त्यानंतर आता मसाले टाकून घेऊ. 1 चमचा मिरची, अर्धा चमचा हळद. त्यानंतर आपण धना जिरा पावडर टाकणार आहे अर्धा चमचा आणि मिक्स करून घेणार आहे. आता मसाले आपले 2 मिनिटं शिजवलेत, तर आता प्युरी टाकून घेऊया आपण. आता ही प्युरी मिक्स करून चांगली तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवायची आहे. आता इथे आपलं जोपर्यंत प्युरी तेल सोडती तोपर्यंत मी इथं 1.5 ग्लास पाणी पण तापून घेतले. गरम पाणी आपण भाजीसाठी वापरणार आहे. हे बघा, आता एकदम छानपैकी आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. तर मग ग्रेव्हीला तेल सुटल्यानंतर आपण इथं गवार टाकून घेतली. ती गवार मिक्स करून घ्यायची आता आपल्याला आणि ह्या ग्रेव्हीमध्ये 2 मिनिटं शिजवायची.
हे बघा, आता आपली गवार 2 मिनिटं या ग्रेव्हीमध्ये शिजली. आता आपण पाणी टाकून घेणार आहे, जे गरम करून घेतलेलं आहे आपण. तर तुम्हाला हवं तितकं पाणी तुम्ही याच्यात ॲड करू शकता. जेवढी ग्रेव्ही तुम्हाला घट्ट करायची आहे किंवा पातळ ठेवायची आहे त्या पद्धतीने आता हे मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 मिनिटं मीडियम गॅसवरती आपल्याला शिजवायचं आहे. झाकण काढून बघूया आपली भाजी आपण एक 10 मिनिटं इथं शिजून घेतली. हे बघू शकता किती छान तेल सुटलंय आणि थोडा रस्सा पण आपला आटलाय. तर आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे 3 चमचे. तुम्ही अशी सुद्धा भाजी खाल्ली तरी टेस्टी लागते, पण शेंगदाण्याच्या कुटाने थोडीशी भाजी अशी आपली घट्टसर होती, त्यामुळे मी इथे शेंगदाण्याच्या कूटचा यूज केला आहे. आता परत एक 2 मिनिटं शेंगदाण्याच्या कुटामध्ये आपल्याला शिजवायची भाजी. हे बघा किती छान आपली भाजी इथे बनवून तयार आहे. खूप छान तरी पण सुटली. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ. आणि तुमच्याकडे क्रीम असेल तर क्रीम, आणि जर क्रीम नसेल तर हे बघा मी इथं दह्याचा वापर करते. दही असं फेटून घेतलं थोडं मीठ टाकून. तर आपण याच्यावरती छानपैकी असं डेकोरेशन करणार आहे दह्याचं. एकदम हॉटेलसारखी आपली ग्रेव्हीची भाजी ही बनवून इथे तयार आहे. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा. तर वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बनवून बघा. बाय.